नमस्कार मित्रांनो, आज परत तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मला एका शेतकऱ्याने कमेंट विचारली होती की मला सोलार पंपासाठी अर्ज करायचा आहे, पण माझी बोर ही 300 फूट आहे, 300 फूट बोर आहे, तर मी अर्ज कसा करावा मित्रांनो, आणि 300 फुटासाठी किती हेडचा पंपाचं मी सिलेक्शन करावं, किती फूट त्यांना सांगावं आणि 300 फुटासाठी किती हेडचा पंप मी ॲप्लिकेशन मी टाकावं. तर मित्रांनो, ह्या शेतकऱ्याने मला असा प्रश्न केला होता की 300 फुटासाठी किती HPचा हेड असलेला पंप आपल्याला वापरण्यासाठी योग्य आहे, जेणेकरून त्या शेतकऱ्याला प्रेशर मिळेल आणि त्यांच्या जे कंट्रोलरवरती काही लोड येणार नाही आणि काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, मी सांगू इच्छितो की तुमचा जर बोर असेल मित्रांनो, 300 फुटापर्यंत जर बोर आहे तर साहजिकच तुमचा 300 फुटापर्यंत बोर आहे आणि पाणी त्याला जरा भरपूर आहे, तर मित्रांनो तुम्हाला 30 हेडचा जो पंप आहे हा घ्यायला काही हरकत नाही मित्रांनो. कारण की तुम्ही जो 300 फूट विहीर तुमचा बोर आहे तो बोर तुम्ही कमीत कमी समजून घ्या 200-250 फुटापर्यंत 30 HP जो हेडचा पंप असतो मित्रांनो, त्याला कमीत कमी तुम्ही ते 250 तर 275 फुटापर्यंत तुम्ही त्या बोरला खाली सोडू शकता त्याचा पंपाला, जेणेकरून तुम्हाला ते प्रेशर मिळेल. त्याच्यावरती तुम्ही त्या 30 हेडचा जो पंप आहे मित्रांनो त्याला सोडू शकत नाही. आणि सोडला जर मित्रांनो तर काय होतं माहिती आहे का, प्रॉब्लेम येतात, मोटर खराब होते, स्टार्टरवरती तुमचा कंट्रोलरवरती लोड येतो, त्यानंतर तुम्हाला प्रेशर कमी भेटते मित्रांनो. आणि काय असतं, तुम्ही जर 300 फुटाचा बोर आहे तर मित्रांनो 250 फूट त्याला सोडा, 50 फूट जागा जर पाणी भरपूर असेल तर तुम्ही ते 50 फूट वरती राहू द्या, जेणेकरून तुम्हाला सोलार जो पंप आपण वापरतो त्या मोटरवरती लोड येणार नाही आणि जे फिरणं ते म्हणजे फ्री फिरण मित्रांनो. तुम्ही त्याला जितक्या खालीवरती खाली घेऊन जाशाल तितक्या खालवरती त्या मोटरवरती लोड येत असतो मित्रांनो, जेणेकरून ते मोटर फिरायला जास्त लोड घेते, जेणेकरून आपला पंप हा लवकर खराब होतो मित्रांनो. तर तुमचा जर बोर हा 400 किंवा 500 फूट जर खोल असेल तर मित्रांनो तुम्ही 400-500 फूट बोरला हा 1.5-2 इंची पाईप त्याला खाली जो आपण पाईप सोडतो तो पाईप हा 2 इंची लावा मित्रांनो, आणि तुम्ही 50 हेडचा पंप घ्या मित्रांनो. 50 हेडचा पंप किंवा 70 हेडचा पंप जर तुम्ही घेतला मित्रांनो तर तुम्ही जवळपास 450 फूट ही मोटर सोडू शकता मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला प्रेशरसुद्धा मिळेल आणि तुमचा हेड पंपाचा हेड जर चांगला असेल तर मित्रांनो तुमचा स्टार्टरवरती तुमचा कंट्रोलरवरती लोड येणार नाही आणि तुमचा मोटरसुद्धा खराब होणार नाही आणि तुम्हाला प्रेशरसुद्धा मिळेल. आणि तसेच मित्रांनो तुमची जर विहीर आहे 60-70 फूट जर विहीर आहे मित्रांनो तर तुम्ही जर तुम्ही ती 30 हेडचा जरी पंप घेतला मित्रांनो तरी तुम्हाला प्रेशर भरपूर मिळेल, कारण की 30 हेडचा पंप जरी घेतला तरी तुमची हाईट ही जे कमी असते मित्रांनो. बोरसाठी थोडा हेडचा प्रॉब्लेम येतो, कारण विहीरचा जर 150 फुटाच्या जर वरती असेल तर तुम्ही 50 हेडचा पंप घ्या, तिथं तुम्हाला नक्कीच 50 हेडचा पंप लागेल. कारण की आपला तुम्ही ज्यापासून विहीर सरळ खाली पाईप सोडता नंतर जिथपर्यंत तुम्हाला तो पाईपाच्या स्वरूपात पाणी न्यायचं आहे तिथपर्यंत ते काउंट करावं लागतं मित्रांनो. म्हणजे तुमचा विहीर जर हा 100 फूट असेल आणि तुम्हाला जर समजून घ्या 20 ते 30 फुटापर्यंत तो पाईप आडवा पाईप लावलेला आहे सरळ आणि तिथून पाणी तुम्हाला न्यायचं आहे, तर त्याला काउंट असं केलं जातं मित्रांनो, तुमचं 100 फीट विहीर आणि 50 फूट तुमचा जाणारा जो पाईप जो वरती निघतो आणि जिथपर्यंत तुम्ही पाणी मोकळं सोडत नाही तिथपर्यंत जातो, म्हणजे 50 फूट, म्हणजे असा तुमचा होतो 150. 150 जरी म्हटलं मित्रांनो तुम्ही 50 हेडचा पंप घ्या, तुम्हाला विहिरीसाठी तो योग्य असेल. तर मित्रांनो माझी माहिती तुम्हाला योग्य जर वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा मित्रांनो, आणि सपोर्ट करा.